तीन तरुणांचा समुद्रात बुडून मृत्यू, दुर्दैवी घटना. श्रीवर्धन वेळास समुद्रात तीन तरुणांचा बुडून मृत्यू, सख्ख्या भावाच्या मृत्यूने गोंडघर गावावर शोककळा. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील गोंडघर येथील काही तरुण श्रीवर्धन तालुक्यातील वेळास समुद्र किनारी पोहायस गेले होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने तिघेजण बुडाले. यामध्ये दोघेजण सख्खे भाऊ आहेत. बुडालेला तरुण अवधूत संतोष पाटील वय पंचवीस, मयुरेश संतोष पाटील वय एकवीस राहणार गोंडघर, हिमांशू संतोष पाटील वय एकवीस ऐरोली नवी मुंबई यांचा मृत्यू झाला. स्पीड बोट व स्थानिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून करण्यासाठी श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. पुढील तपास दिघी सागर सागरी पोलीस करीत आहेत. Ekshasan News साठी धम्मशील सावंत, रायगड.
आज दिघी सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आदगाव समुद्र किनाऱ्यावरती तीन युवक पर्यटनासाठी आलेले होते. त्यातला एक युवक जो आहे तर तो लाटांमध्ये एक बुडायला लागल्यानंतर दोघं जण त्याला वाचवायसाठी आतमध्ये गेले. त्याला वाचवताना हे तिघं पण युवक जे आहेत तर ते एक बुडालेले आहेत. त्यामध्ये दोन सख्खे भाऊ आहेत, एक अवधूत पाटील आणि मयुरेश पाटील हे दोघं जण मसळ्याला राहणारे सख्खे भाऊ आहेत आणि तिसरा त्यांचा मित्र जो आहे तर तो ऐरोली या ठिकाणचा राहणारा हिमांशू पाटील म्हणून आहे. या तिघ जण जे आहेत ते बुडालेले आहेत. दिघी सागरी पोलीस ठाण्यामध्ये जे ईडीआर नोंद केलेला आहे आणि चौकशी करत आहोत.